बातमी सविस्तर पाहूया. बातमी आहे सतीश भोसले संदर्भातील. खोक्याच्या समर्थनार्थ आदिवासी समाज आक्रमक झालाय. वनविभागानं केलेल्या कारवाईचा निषेध करण्यासाठी मोर्चा काढण्यात आलाय. वनविभागाच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी देखील समाजामार्फत करण्यात आली आहे. तुळजापूरमध्ये रास्ता रोको करण्यात आला, तर दलित पॅंथरचा देखील या आंदोलनाला पाठिंबा असल्याचं पाहायला मिळतंय. वनविभागानं केलेल्या कारवाईचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. दलित पॅंथरनं देखील या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दिलेला आहे.
एक समाज तर पहिलाच बदनाम आहे, त्यात अशा पद्धतीच्या उपमा जोडून काहीतरी TRP मिळवण्याच्या दृष्टीने अशा पद्धतीने चुकीची मांडणी त्याची केली गेली. आम्ही 8 दिवस त्या परिसरात राहून सगळ्या पद्धतीच्या माहिती घेतलेल्या आहेत. तर मला असं वाटतं आता ते काही जण नवीनच डुप्लिकेट वन्य प्राणी तयार झालेत. म्हणजे ह्याच्या अगोदर ह्यांनी काय काम केलंय वन्यजीवात हे त्यांनी दाखवून द्यावा. 100 जेव्हा हरिण मारले, 100 जेव्हा मोर मारले तेव्हा झोपी गेलते का? पहिला मारला तेव्हाच त्यांनी जायचं होतं. आज तुम्ही काहीतरी त्या समाजाला पूर्वीपासून या पद्धतीने त्रास दिला जातो असे काहीतरी मुद्दे काढून त्या समाजाची बदनामी करायची ती त्यांनी तात्काळ थांबवली पाहिजे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. उदय साबळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उदय, खोक्याच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आलेलं आहे. दलित पॅंथरनं देखील या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, जर आपण पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर शहरात सतीश भोसले उर्फ खोक्याच्या समर्थनार्थ जे आहे ते आदिवासी समाज रस्त्यावर उतरला. खरं तर वन विभागाकडून सतीश भोसलेच्या घरावर केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ तुळजापुरात हे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनाला दलित पॅन्थरचा पाठिंबा असलेला देखील आपल्याला पाहायला मिळाला. वन विभागाच्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी आणि सतीश भोसले जातीवाचक उल्लेख करणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा या मागण्या ज्या आहेत त्या आंदोलकांकडून मागण्यात आल्या. आणि विशेष म्हणजे तेजस, जर आपल्याला या आंदोलनात पाहायला मिळालं असेल तर ते सतीश भोसले खोक्या नाही तर विठ्ठल आहे, आमचा विठ्ठल आहे असं जे आहे ते सतीश भोसलेंच्या मित्रांच्या हातावर टॅटू देखील असलेले आपल्याला पाहायला मिळाले. आणि कुठेतरी सतीश भोसलेची चुकीची प्रतिमा तयार केल्याचा आरोप जो आहे तो या आंदोलकांकडून करण्यात आला. इतकंच नाही तर तेजस, जर आपण बघितलं तर राजकीय उट्टे काढण्यासाठी सतीश भोसलेला टार्गेट केल्याचा आरोप देखील खरं तर या आंदोलकांनी केला. आणि एकूणच जर पाहिलं तर आदिवासी समाज जो आहे तो आज तुळजापूरमध्ये रस्त्यावर उतरलेला आपल्याला पाहायला मिळाला. तेजस,
अगदी धन्यवाद उदय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.